हाय हॅलो नमस्कार, मी Sujata तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू आहेत ते कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. पूर्ण राजगिऱ्याचे लाह्या करण्यापासून ते राजगिऱ्याचे लाडू बांधेपर्यंतची ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर या ठिकाणी हे राजगिरा आहेत ते मी घेतलेले आहेत. तर हे राजगिरा आहेत ते आमच्या शेतातलेच आहेत आणि ते आता मी लाह्या पाडून घेणार आहे. त्याच्या अगोदर मी ते शेंगदाणे आहेत ते भाजण्यासाठी ठेवले आहेत. मी शेंगदाणे हे राजगिऱ्याच्या लाडूमध्ये वापरणार आहे. तर हे शेंगदाणे अगोदर मी भाजून घेणार आहे. तर आपल्याला हे शेंगदाणे हलवून हलवून असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी शेंगदाण्यांचा कलर बदलल्यानंतर मी ते शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला या राजगिऱ्यांच्या लाह्या काढून घ्यायच्या आहेत. त्या ठिकाणी कढई आहे ती चांगली तापवून घ्यायची आहे आणि एक चमचाभरच असे राजगिरा आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि असे हलवायचे आहेत. सतत हलवल्यामुळे राजगिऱ्याच्या लाह्या आहेत ते छान फुटतात. तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये की हलवून हलवून घेतल्यामुळे राजगिऱ्याच्या लाह्या छान अशा पडतात. कढई आहे ती चांगली गरम करून घेतल्यानंतर आणि राजगिरासारखा सतत हलवून हलवून घेतल्यानंतर राजगिऱ्याच्या लाह्या आहेत ते छान अशा पडतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी थोडे थोडे राजगिरा आहे ते घेऊन राजगिऱ्याच्या लाह्या करून घेतलेल्या आहेत, कारण की जास्त जर राजगिरा आपण टाकला तर त्याच्या लाह्या आहे ते व्यवस्थित फुटत नाहीत, कच्चेच राहतात. मग त्यामुळे थोडे थोडेसेच घेऊन त्याच्या लाह्या अशा आपण करून घ्यायच्या आहेत आणि या ठिकाणी मी त्या काढून घेतलेल्या आहेत. आता बाकीच्याही आपण या ठिकाणी लाह्या याच प्रकारे करून घेणार आहोत. तर याच्या लाह्या करताना या थोड्याशा गॅसवरही उडतात, तर सो तेवढं चालणारच. आणि आता इथे मी बाकीच्या सर्व लाह्या आहेत त्या भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी एका वाटीचे राजगिऱ्याचे लाह्या आहेत ते एवढे झाले होते, ह्या कमी होत्या म्हणून मग मी राहिलेले राजगिरा आहेत तेही अजून एक वाटी घेतलेलं आहे आणि आता त्याच्याही लाह्या पाडून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या सर्व राजगिऱ्यांच्या लाह्या आहेत त्या मी या ठिकाणी पाडून घेतलेल्या आहेत आणि ते ताट भरलेलं आहे. आणि त्या लाह्या आहेत आपल्याला चांगल्या घोळून घोळून वगैरे घ्यायच्या आहेत आणि याचा गाळ जो राहिलेला आहे तो इथे तुम्ही बघू शकता असा ह्याचा गाळ काढून घेतलेला आहे, कारण ह्याचं कचकच लागतं, त्यामुळे लाह्या लाह्या फक्त सेपरेट करायच्या आणि गाळ काढून घ्यायचा. तुम्ही चाळणीने चाळू शकता किंवा असं सुपामध्येही पाकडून घेऊ शकता. आणि आता या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. तर या वाटीनेच मोजून 3 वाट्या मी गूळ घेतलेला आहे, कारण की ज्या लाह्या आहेत त्या 6 वाट्या आहेत, त्याच्या दुप्पट आहेत, त्याच्या निम्मा मी गूळ घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आहे आपल्या राजगिऱ्याच्या लाह्या आणि ते मी शेंगदाणे 1 वाटी घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हा गूळ आहे तो चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जो मी गूळ घेतलेला आहे तो आता कढईमध्ये मेल्ट होण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत इकडे परातीमध्ये मी तूप टाकून घेतलं आहे, ते आपण लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला परत हे मिश्रण ह्याच्यामध्ये ओतण्यासाठी तूप अगोदरच लावून घेतलं आहे, कारण की गूळ आणि नंतर मिश्रण एकत्र केल्यानंतर ते लगेच कडक होतं, त्यामुळे आपल्याला पटकन लाडू वळावे लागतात आणि ते त्याच्यासाठी वेळ नको लागायला, म्हणून मग अगोदरच मी इथे परातीला अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता इथे हा गूळ मेल्ट होण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं 2-3 चमच पाणी टाकलेलं आहे. ते पाणी टाकलं की आता या ठिकाणी आपला गूळ आहे तो पटकन विरघळेल आणि मग नंतर त्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. गुळाचा पाक जास्त आपल्याला कडकही नाही बनवायचा आहे, थोडासा त्याची गोळी तयार झाली की आपण ते लगेच ओतून घेणार आहोत. त्यामुळे आता त्या ठिकाणी आपल्याला हे प्रोसेस होईपर्यंत पूर्णपणे आपल्याला गुळ हा सारखा हलवून घ्यायचा आहे, कारण तो खाली लागून करपूही नाही म्हणून. आणि पूर्ण गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला वरचेवर हलवत राहायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही गुळाला आपल्या फेस आल्यासारखं झालेला आहे. तर या ठिकाणी मी एकदा चेक केलं होतं की गुळाला आपल्या गोळी बनते का, तर ते नव्हती बनत. आता मी पुन्हा चेक करत आहे, तर थोडंसं अजून पातळ आहे. त्या ठिकाणी आपल्याला गुळाची गोळी होईपर्यंत ते पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला अजून थोडा वेळ हा पाक तयार करून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर हा पाक तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या कढईमध्ये आपले सर्व लाह्या बसणार नाही, त्यामुळे मी परातीमध्ये लाह्या ओतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली हा पाक टाकणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी पुन्हा एकदा चेक करत आहे. तर या ठिकाणी आहे ते आपली गोळी तयार झालेली आहे गुळाची. सो आता इथे आपण हा कढईमध्ये लाह्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता हा पाकही ओतून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला पटपट हात चालवायचा आहे. हे मिश्रण आहे ते पटपट आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे शेंगदाणे घेतलेले त्याचे साली वगैरे काढून घेतलेले आहेत, ते अर्धे अर्धे डाळ केले आहे, तेही याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलंच. आता या ठिकाणी आपल्याला थोडाही वेळ न घालवता पटापट हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे लाडू हे वळून घ्यायचे आहेत. हे लाडू वळण्यासाठी आपण पाण्याचा हात वापरणार आहोत. तुपाने तेल लावलं तर आपल्याला भाजू शकतं, त्यामुळे आपण थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्याचे आपण थोडासा हात लावायचा, त्या पाण्यात शिंपडायचं, झाडायचं हाताचं आणि मग लाडू वळायचे. पटापट लाडू वळतातही आणि हाताला भाजतही नाही आणि खूप छान असे गोल गोल लाडू वळता येतात. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी लाडू वळत आहे. छान झालेले लाडू, अजिबात हाताला चटकाही बसत नव्हता आणि पटापट वळताही येत होते. हे राजगिऱ्याचे लाडू आहेत ते पटापट वळावे लागतात, नाहीतर मग ते थंड झालं तर कडक बनतं मिश्रण. आणि जर तुम्ही या ठिकाणी एकटेच वळण्यासाठी असाल लाडू आणि मिश्रण जर परत कडक होत असेल तर तुम्ही एक ट्रिक वापरू शकता. हे मिश्रण आहे ते पुन्हा थोडा वेळ कढईत टाकायचं, जरासं गरम करायचं, मग ते पुन्हा मऊ पडतं, मग पुन्हा पटापटा वळायचं. असं हे ट्रिक तुम्ही वापरू शकता, कारण मी हे तसंच केलं होतं. कारण मी पटापटा वळले लाडू, पण नंतर मग थोड्या वेळाने कडक होत होतं ते, म्हणजे थोडं राहिलेलं त्यावेळेला मी पुन्हा गरम केलं थोडंसं, पुन्हा राहिलेले लाडू पटकन वळून घेतले. तर हे राजगिऱ्याचे लाडू आहेत ते आपण उपवासासाठी खातो, कोणत्याही उपवासाला ते चालतातच. उद्या महाशिवरात्रीचा उपवास आहे त्यासाठी हे चालतील, किंवा नवरात्रीमध्ये वगैरेही हे उपवासाचे लाडू म्हणून खातात 9 दिवस. तर हा लाडूचं ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे आपले लाडू आहेत ते सर्व तयार आहेत. या ठिकाणी करेक्ट 45 लाडू तयार झाले होते. तुम्हाला हे अशा प्रकारे जर उपवासासाठी लाडू बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपीची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.